नमस्कार, जनहित किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कवटाची आंबट, गोड आणि तिखट अशा तीन चवी असणारी ही वेगळ्या प्रकारची chutney. तर ही chutney घरामधल्या उपलब्ध साहित्यामध्येच आपण बनवणार आहोत आणि थंडीच्या दिवसामध्ये ही chutney खायला खूपच छान लागते. जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनही प्रेस करा, ते पूर्णतः फ्री आहे. तर कवटाची chutney करण्याकरता इथं हे कवट मी एक फोडून घेतलेला आहे आणि हा एका कवटाचा गर आहे. तर हे पूर्ण पिकलेलं कवट आहे, हे अशा प्रकारचं कवट असतं. तर इथं हे मी पूर्ण एका कवटाचा गर काढून घेतलेला आहे. तर आता ही chutney बनवण्याकरता काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे तेही आता आपण बघूया. तर इथं मी लसूण घेतलेला आहे, गूळ, जिरे घेतलेले आहे एक चमचा आणि तिखट एक चमचा, कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा कवटाचा गर टाकून घ्यायचा आहे. जर कवट जास्त आंबट असेल तर तुम्ही गूळ थोडासा जास्त टाकायचा आहे. तर एक चमचा इथं मी लाल तिखट टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकू शकता. आणि एक चमचा जिरे टाकलेले आहे. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार गूळ टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. जर कवट जास्त आंबट असेल तर तुम्ही गूळ थोडा जास्त टाकायचा आहे. तर गूळ हे पूर्णपणे कवटाच्या चवीवर अवलंबून आहे, किती प्रमाणात टाकायचं ते. तर अगोदर मिक्सरमधून हे मी कोरडंच फिरवून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आता अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे परत एकदा फिरवून घेणार आहे. तर असं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ही chutney मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही अगदी एकसारखी बारीक अशी आपल्याला ही chutney वाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या चटणीला कलरही किती छान येतो. तर तिखट, मीठ, गूळ हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. तर अशी ही chutney भाकरीसोबत, ज्वारीच्या आणि बाजरीच्या आणि चपातीसोबत खायला खूप छान लागते. जर ही chutney तुम्ही बनवली तर तुम्ही भाजीसुद्धा खायचं विसरून जाल, एवढी ही चविष्ट अशी chutney बनते. अशी ही आंबट गोड चवीची चटपटीत chutney मुलं तर अगदी एका दिवसामध्ये संपवून टाकतील. आणि मुलांना टोमॅटो सॉस किंवा इतर कुठल्याही चटण्या, शेजवान chutney वगैरे अशा रेडीमेड चटण्या देण्यापेक्षा ही chutney खूप पौष्टिक आहे. तर अशी ही chutney खायला खूपच छान लागते, एकदा तुम्ही नक्की करून बघा. अशी ही आंबट गोड आणि तिखट चवीची chutney घरामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वच जण अगदी आवडीने खातील. तर अशी ही chutney एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.